मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील. आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाकडून राबविली जाणारी वयोश्री योजना बद्दल. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडनं मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविली जात आहे. वयोश्री योजनेअंतर्गत 65 वयाच्या पुढच्या लोकांना 3000 रुपये एका वर्षाला मिळणार आहेत. मित्रांनो, 3000 रुपये एका वर्षाला मिळणार आहेत, प्रति महिना मिळणार नाही. हे 3000 रुपये कसे मिळणार आहेत? डायरेक्ट DBT मार्फत त्यांच्या बँक अकाउंटला जे आधार कार्ड लिंक असेल त्या बँक अकाउंटला हे पैसे मिळणार आहे. मित्रांनो, आधार कार्डला जी बँक अकाउंट लिंक असेल, या योजनेसाठी तुम्ही पात्र आहात अपात्र आहात कसं काय पाहायचं हे आपण पाहूया. त्या योजनेसाठी लागणारे कुठले कुठले कागदपत्र हे पाहूया. राज्यातील 65 वर्ष वय त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमानात येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्यक साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मानसस्थ केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य ठेवण्यासाठी प्रबंध प्रशिक्षणाकरिता एक वेळा एकर कमी 3000 रुपये पात्र लाभार्थींच्या बँक अकाउंट वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरित DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. मित्रांनो, हे योजनेचे ध्येय आहे आणि वैशिष्ट्य या योजनेचे आहे. आपण योजनेचा जास्त आपण हा काही GR वाचणार नाही, तुम्हाला माहितीच आहे. आपण योजनेचे कागदपत्र आणि योजनेचा लाभ कसा घ्यायचा हे पाहणार आहोत. मित्रांनो, योजनेसाठी लागणारे कागदपत्र मेन म्हणजे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, एका कुठलाही एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकतात. राष्ट्रीयकृत बँक अकाउंटचे पासबुकचे झेरॉक्स पाहिजे, तुमचे पासपोर्ट फोटो पाहिजे 2, स्वयं घोषणापत्र पाहिजे. मित्रांनो, कशाचं पाहिजे? तुमचं उत्पन्न 2 लाखाच्या आत आहे वार्षिक, त्याचं पाहिजे. तुम्हाला कुठलाही तहलाटीकडनं, तहसीलदाराकडनं तुम्हाला कुठलाही उत्पन्न दाखला घ्यायची आवश्यकता नाही. शासनाने ओळखपत्र पाठविण्यासाठी विहिरीत केलेले अन्य कुठले डॉक्युमेंट चालेल मित्रांनो. राष्ट्रीय वयोश्री योजनेचे धर्तीवर सदर योजनेचं नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र तंत्रज्ञान मंडळाकडून विकसित करण्यात येईल. मित्रांनो, हे पोर्टल ज्या दिवशी विकसित करण्यात येईल मी त्या दिवशी तुम्हाला अपडेट देणार आहे. आता सध्याला जो अर्ज स्वीकारला होत आहे तो अर्ज म्हणजे मित्रांनो, हे सर्व कागदपत्र घेऊन तुमच्या तहसीलला जायचं आहे. तहसीलला तुम्ही एक विचारपूस करायची की आमच्या असं असं वयोश्री योजनेमध्ये आम्हाला अर्ज करायचा आहे, कुठल्या करू शकतो. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी एक ऑफिस दिलेलं राहतं, त्या ऑफिसवरती जाऊन तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. मित्रांनो, सोपी आणि सरळ सरळ प्रोसेस आहे. कुठल्याही प्रकारे अडचण आली मला तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्हाला आन्सर देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. सरकारी योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक सरकारी योजना आपल्या चॅनलवरती मिळत राहते, त्याबद्दल व्हिडिओ व माहिती मिळत राहते.